मुंबईला स्वप्नांची मायानगरी म्हटले जाते. आजही अनेक जण गाव खेड्यातून विविध स्वप्ने घेऊन मुंबईत येतात. यात काहींची स्वप्ने पूर्ण होतात तर काहींची स्वप्ने पूर्ण करण्याच्या मागे धावत असतात. आता या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुंबई नगरी अशी आहे की अनेक जणांना रडायला सुद्धा लावते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक गरीब लहान मुलगा रस्त्याकडील बस स्टँडच्या अगदी बाजूला आपल्या आईसोबत बसलेला आहे. यावेळी त्याच्या हातात कुत्र्याची लहान पिल्लू देखील दिसतंय. या पिल्लाला तो अगदी प्रेमाने गोंजारतोय. इतकेच नाही तर त्याला झोपण्यासाठी आपल्याकडील टॉवेल टॉवेलमध्ये तो गुंडाळतो. अगदी लहान बाळाला सांभाळतात तसा तो मुलगा पिल्लाला सांभाळतोय. चिमुकल्याने पिल्लाला लावलेल्या मायेमुळे ते पिल्लूही खुलास त्या मुलासह आरामात राहते. अशा प्रकारे मुंबईसारख्या शहरात हल हलाखीच्या परिस्थितीत जगणाऱ्या गरीब मुलाने पिल्लासह खेळण्यात आपला आनंद शोधलेला आहे. देवा जगातील सर्व आनंद या मुलाच्या पदरी पाड, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.